नमस्कार, मी सीमा कोंडे. सदाशिव टेटविलकर लिखित सह्याद्री परिक्रमा या पुस्तकाचं प्रकाशन येत्या रविवारी होत आहे. या पुस्तकाच्या निमित्ताने या पदभ्रमण मोहिमेतील एक शिलेदार सुभाषजी मांडले आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी या पदभ्रमण मोहिमेविषयी जाणून घेऊया.
सीमाजी, एक तुम्हाला मी एक माझं थोडं पार्श्वभूमी सांगतो की या ट्रेकिंग हा विषय मला पहिल्यापासून आवडता विषय आहे. यामध्ये मी एकोणीसशे साठ साली ट्रेकिंगला सुरुवात केली आणि यामध्ये मी कमर्शियल आर्टिस्ट असल्यामुळे फ्रीलान्स वर्क मी करायचो आणि त्यामध्ये मी बऱ्याच प्रायव्हेट कंपनीमध्ये कामं केलं. तर त्यामध्ये काय होतं, त्या आम्हाला जास्त दिवस रजा मिळत नसेल, त्यामुळे ते आम्हाला किकआउट करायचे. मग त्यावेळी मला एक क कळलं की बी एम सीमध्ये तुम्हाला स्पेशल मिळू शकते आणि त्यामुळे मी बी एम सीमध्ये जॉईन झालो. तर माझा मित्र पेडणेकर यांनी मला सांगितलं की अरे, की तुम्ही बरेच ट्रेक केले, तर आमचे एक ठाण्यामध्ये मित्र आहेत सदाशिव टेटविलकर, तर ते एक सह्याद्री परिक्रमा हा विषय ट्रेक करतायत. तर त्यांनी हा विषय मला हा ट्रे कन्सेप्ट फार आवडला. मी म्हटलं चला आपण ठीक आहे, सदाशिव भावांना भेटूया. मी ठाण्यात त्यांना भेटलो आणि त्यांचं भ्रमंती मंडळ त्यां मंडळ त्यांचं आहे. तर भ्रमंती मंडळ चार जण होते, तर कमरे होते, सावंत होते आणि कांबळे होते, स्वतः सदाशिव होते आणि मी स्वतः पाच, असे आम्ही पाच जण जॉईन करून आम्ही परिक्रमा हा विषय ट्रेकिंग केला. त्यामध्ये आत्ता जे हा स प्रम परिक्रमा जो हा पुस्तक छापण्यात आलेला आहे त्यामध्ये माझा स्वतः उल्लेख आहे, मी पण त्यात सहभागी होतो. तर एकंदरीत अशा विषय आम्ही हा ट्रेक पूर्ण केला.
स या सह्याद्री पदभ्रमण मोहिमेचे अनुभव सदाशिव टेटविलकर यांनी सह्याद्री परिक्रमा या पुस्तकातून मांडलेले आहेतच, तरीसुद्धा आम्हाला तुमच्या तोंडून हे अनुभव ऐकायला नक्कीच आवडेल. हे ही परिक्रमा करत असताना तुम्हाला काय काय शारीरिक किंवा मानसिक ज्या काही अडचणी आल्या त्याबद्दल आम्हाला सांगितलं तर फार आवडेल.
अनुभव सांगण्याचे असे बरेचसे अनुभव आहेत. त्यामध्ये प्रथम म्हणजे हा ट्रेक एक महिना करण्याच्या दृष्टीने तुम्हाला मानसिक आणि शारीरिक तुम्ही व्यवस्थित राहणं फार महत्त्वाचं असतं. त्यामध्ये की तुम मेमध्ये कडक उन्हामध्ये हा त्रास होणार तो म्हणजे पाण्याचं दुर्भिक्ष, पाण्याचं दुर्भिक्ष त्यामध्ये की जेवण पोटभर मिळो ना मिळो ही तुमची तयारी असली पाहिजे. कारण की तुमच्या जंगलदऱ्या खोऱ्यामध्ये तुम्हाला फिरताना या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होतील असं सांगू शकत नाही. त्या दृष्टीने तुम्हाला पण आम्हाला या गोष्टी यात हे करायला लागेल की या गोष्टीमध्ये आपली तयारी असली पाहिजे. त्या विषयी आम्ही पुढे आणि याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की जेव्हा पाणी तहान लागते, तहान पाणी मिळेना की जे कोणा शेवाळ पाणी पण आम्ही पिण्याचं आम्ही तयारी ठेवली होती. कारण की शुद्ध पाणी मिळणं या जंगल दऱ्या पाण्याचं दुर्भिक्ष मेमध्ये फार असल्यामुळे ते मिळणं शक्यच नव्हतं. तर त्या दृष्टीने आम्ही मानसिक तयारी ठेवलीच होती.
या मोहिमेअंतर्गत तुम्हाला बरेच अनुभव आले असतील. आपल्याला शारीरिक मानसिक त्रास तर बराच झालेला आहे, पण काही असे लक्षात राहण्याजोगे काही अनुभव आहेत का की जे कायमचे स्मरणात राहिलेत?
या संपूर्ण परिक्रमामध्ये दोन अनुभव फार लक्षात येण्यासारखे अनुभव आहेत. तर पहिला अनुभव असा की आम्ही जेव्हा कळसुबाई शिखरावर होतो तर त्यावेळी संपूर्ण ओसाड होती, काही शे पत्रे शेड होती, झोपण्याची जागा नव्हती. तर आम्ही तिथे आम्हाला माहीत होतं की इथे फुरशे फार असतात. तर फुरशांवर आम्ही ठरवलं की आपण जो सकाळी उठेल तो खरा नशीब असतो, कारण आम्ही कपडे वडे न सॅक शूज न काढता सॅकवर व्यवस्थित बांधून आम्ही झोपलो होतो. सकाळी उठले आम्हाला जाग आली, आम्ही उठलो. उठल्यावर चला पाच जण व्यवस्थित उठले उठले प्रॉब्लेम. पण जेव्हा आम्ही सकाळी तिथून उतरलो, उतरले आम्ही सगळे बांधावर खाली गावात आल्या, गावात चहा करण्याची किचन सांभाळणं माझ्याकडे काम होतं. तर म्हणून मी चहा सगळं म्हणजे सॅकमध्ये असं मी हात पॉकेट सॅकच्या पॉकेट हात घातला तेव्हा दोन फुरशे बाहेर आले त्या सॅकमधनं. तेव्हा कळलं की फुरशे जर का चावले असेल तर आमचा ट्रेक पूर्ण झाला. असा एक वाईट अनुभव होता. दुसरा एक अनुभव असा धामणस ते दास्तान जो एक ट्रेक आम पुढचा पोर्शन होता, त्यामध्ये धामणसला गेल्यावर धामणावर तिथे वनवा संपूर्ण जंगलात वनवा लागला होता. तर वनवाला आम्हाला खाली उतरायला कुठे जागाच नव्हती. आम्ही बराच वेळ थांबलो, पण दोन्ही तिन्ही वेळा जंगलात जाळल्यामुळे तिथे जात असेल लोक गावातले असेल कोळसा पाहिजे म्हणून. पण त्याच वेळी आमच्यासमोर एक मोठा फुसफुस करत अजगर मोठा जम समोरून गेला होती. आणि त्यावेळी मी सद सदुभांना बोललो, पण सदुभा फोटो काढायला लवकर, पण त्यावेळेस सदुभा फोटो काढायला कोण मस्ती मनस्थित नव्हतं. तर हा एक जो प्रसंग आमच्या जीवनाचा प्रसंग होता.
असे अनेक रोमांचकारी अनुभव तुम्हाला या पदभ्रमण मोहिमेत आलेले आहेत. अर्थातच या अनुभवातून तुमचा जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोनात काही फरक झाला का, किंवा तुमच्या आयुष्याला यामुळे काही वेगळं वळण मिळालं का, हे ऐकायला मला नक्कीच आवडेल.
कसं आहे, आपण शहरामध्ये सुखवस्तू भोगणारी माणसं आपण असतो. तर आज जो हा ट्रेक होता आमचा संपूर्ण सह्याद्री परिक्रमा कार्यक्रम हा संपूर्ण जंगल दऱ्याखोऱ्यातून छोट्या मोठ्या गावातून करणार होतो. यामध्ये तुम्हाला जे सुखवस्तू या गोष्टी तुम्हाला खाण्यापिण्याच्या हौस असेल, चंगळ त्या गोष्टी आम्हाला मिळणार नव्हत्या, याची आम्हाला पूर्ण जाणीव होती. त्या दृष्टीने आम्ही तयारी मेंटली तयारी ठेवली होती की ह्या गोष्टी आपण मिळणार तर आपण पुढे कसं काय काय आम्हाला पाणी पण दुर्भिक्ष, पाण्यात ह्या पाणीचं फार नियोजन व्यवस्थित करावं लागलं की पाणी वेगळ्या ठिकाणी मिळेल अशी शाश्वती होती, कारण की संपूर्ण महाराष्ट्रात पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळे आम्हाला प्रत्येक पाणी जपून वापरून पिण्याची सवय लागली सवय लागली होती. हे पाणी जपून कसं वापरा हा एक प्रकार होता. त्या दृष्टीने आम्ही गोष्टी पुढे पुढे करत गेलो की आणि यामध्ये जास्त मला जो त्रास झाला, माझं संपूर्ण वयच्या ट्रेकमध्ये चार किलो वजन कमी झालं. हा एक मोठा वाईट अनुभव होता की की चार किलो वजन घरी पण मला तू मला घरी मला ओळखले नाही की चार किलो वजन कमी हाच का सुभाष मांडला आहे का, तर त्याविषयी म्हणजे फरक पडला. त्याच्यानंतर संपूर्ण जीवनामध्ये हा जो फरक पडतो की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत कशाही परिस्थितीत तुम्हाला राहणं फार महत्त्वाचं असतं. हा एक मला अनुभव फार मोठा मिळाला. त्या अनुभवाच्या आधारे आज आपलं आयुष्य पुढे जगतो. सह्याद्री परिक्रमा ह्या पुस्तकाचं उद्घाटन प्रकाशन सोहळा अठ्ठावीस एप्रिल रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल शिवसमर्थ विद्यालय ठाणे येथे होत आहे. तर या सोहळ्यास आपण उपस्थित राहावे हेच आपलं नम्र विनंती.